तर विद्यार्थी मित्रांनो, सहकारी संस्थेची व्यवस्थापन समिती म्हणजेच संचालक मंडळ हा कन्सेप्ट आपण पाहत आहोत. त्यामध्ये आजच्या तासामध्ये आपण व्यवस्थापन समितीची रचना याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला तर आजच्या या तासामध्ये आपण सहकारी संस्थेच्या बाबतीत व्यवस्थापन समिती किंवा कार्यकारी समिती यालाच संचालक मंडळ असंही म्हटलं जातं. तर हा कन्सेप्ट आपण पाहणार आहोत की नेमकं हे जे व्यवस्थापन चालवलं जातं सहकारी संस्थेमध्ये ते कोणाद्वारे चालवलं जातं, कशा पद्धतीनं चालवलं जातं, कोण असतात नेमकं ते सदस्य. तर वेगवेगळे नावं या ठिकाणी या व्यवस्थापन चालवणाऱ्या लोकांच्या समूहाला दिली जातात. काही ठिकाणी व्यवस्थापन समिती, काही वेळेस कार्यकारी समिती आणि जसं एक जुनं नाव प्रसिद्ध आहे संचालक मंडळ. ठीक आहे, इंग्रजीमध्ये मॅनेजिंग कमिटी किंवा बोर्ड ऑफ डायरेक्टर्स असं या ठिकाणी याला म्हटलं जातं. तर तो कन्सेप्ट आपण आजच्या या तासामध्ये पाहणार आहोत. आता व्यवस्थापन समिती किंवा कार्यकारी समिती नेमकं का काय असते, का गरज आहे, का बनवली जाते आणि नेमकं त्यांचं काय काम असतं. तर ज्या समितीकडे संस्थेच्या कारभाराचे व्यवस्थापन सोपविण्यात आले आहे त्या समितीस व्यवस्थापन समिती किंवा संचालक मंडळ असे म्हणतात. आता कुणीतरी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे ना, त्या त्या ठिकाणचं, त्या त्या कार्यालयाचं, त्या त्या संस्थेचं कामकाज चालवणं गरजेचं आहे. सहकारी संस्था ज्यावेळेस स्थापन केली जाते मग त्या सहकारी संस्थेचंही व्यवस्थापन व्यवस्थितरित्या करणं गरजेचं आहे, ती व्यवस्थितरित्या चालवणं गरजेचं आहे. कारण सगळे सदस्य, सगळे तिथले सभासद जे आहेत ते व्यवस्थापन चालवू शकत नाहीत. मग काही लोकांची जी समिती असते ज्यांच्याकडे त्या संस्थेचं कारभार किंवा व्यवस्थापन सोपविण्यात आलेलं आहे त्याला व्यवस्थापन समिती किंवा संचालक मंडळ असं या ठिकाणी म्हटलं जातं. आता ते नेमकं कसे येतात, कुठून येतात, तर या बाबी या ठिकाणी दिलेल्या आहेत व्यवस्थापन समिती किंवा या कार्यकारी समितीच्या बाबतीत.
सभासद हे सहकारी संस्थेचे मालक असतात. वारंवार मी म्हणत आहे सुरुवातीपासून हा मुद्दा की सर्व सभासद हे सहकारी संस्थेचे मालक असतात. प्रत्येक सभासद अंशतः आणि सर्व सभासद संयुक्तरित्या सहकारी संस्थेचे मालक असतात. त्यामुळे सहकारी संस्थेच्या व्यवस्थापनाची जबाबदारी सभासदांची असते. ठीक आहे, मालकच व्यवस्थापन बघतात ना. कुठेही आपण पाहतो की बा मालकाकडे व्यवस्थापन असतं. कोणतेही एखादं साधं दुकान असेल, भागीदारी संस्था असेल, सहकारी संस्था असेल, कंपनी असेल, मालक व्यवस्थापन त्या ठिकाणी पाहणार आहे. पण आता मालकाच्या बाबतीत इथे थोडासा वेगळा कन्सेप्ट आहे. मालक तर पाहणार आहे, पण सर्व सभासद संस्थेच्या दैनंदिन व्यवस्थापनात भाग घेऊ शकत नाहीत, कारण सभासदांची संख्या जास्त असते. तसेच सभासदातील बदल, सभासदाद्वारे दूरवर वास्तव्य इत्यादी कारणामुळे सहकारी संस्थेला पर्यायी व्यवस्थापनाची व्यवस्था करावी लागते. आता उदाहरणासाठी एखाद्या सहकारी संस्थेमध्ये समजा आता दहाच्या वर तर सभासद असतात, एखाद्या सहकारी संस्थेमध्ये चला असं आपण ग्राह्य धरू की एक चार पाचशे सभासद आहेत. आता ते चार पाचशे सभासद दररोज सहकारी संस्थेला येऊ शकतात का हो? दररोज सहकारी संस्थेला येणं, तिथला कारभार पाहणं, तिथलं कामकाज पाहणं सगळ्यांना शक्य नाही. कारण एकतर संख्या जास्त आहे, भर पाचशे जणांनी कस तरी वेळ काढला, मग पाचशे जण एकत्र त्या सहकारी संस्थेच्या ऑफिसमध्ये आले आणि निर्णय घेण्याचा प्रयत्न करू लागले, किती गोंधळ त्या ठिकाणी निर्माण होईल. ठीक आहे, कोणाचं नेमकं ऐकायचं? पाचशे जण पाचशे वेगवेगळी मते ठेवतील आपापल्या पद्धतीनं, मग नेमकं कोणाचं ऐकायचं? फार अवघड जाणार आहे. त्यामुळे सगळे सभासद तर व्यवस्थापनात भाग घेऊ शकत नाहीत, सगळे सभासद संचालक त्या ठिकाणी निवडून दिले जाऊ शकत नाहीत, कारण एकतर संख्या जास्त आहे आणि सभासद बदलत असतात. कधी कधी सभासद काय करतो, आपलं सगळे भाग दुसऱ्याला विकून जातो आणि तो सोडतो आपलं सभासदत्व, नवीनच सभासद येतो. म्हणजे सभासद बदलतात ही. कधी कधी सभासद थोडंसं लांब राहतात सहकारी संस्थेच्या कार्यालयापासून, मग त्यांचं दररोज येणं जाणं ते त्यांना परवडत नाही. या सगळ्या बाबी आहेत ज्यामुळे सगळे सभासद व्यवस्थापनामध्ये म्हणजे डायरेक्ट सहभाग नोंदवू शकत नाही. मग नेमकं काय केलं जातं त्या ठिकाणी? म्हणून सभासद आपले प्रतिनिधी निवडतात, त्यांना संचालक असे म्हणतात आणि त्या संचालकांच्या समूहास एकत्रितपणे व्यवस्थापन समिती किंवा संचालक मंडळ असे म्हणतात.
बस जसं आपलं साधं सोपं उदाहरण आहे, आपल्याकडे लोकशाही कारभार आहे, आपण नगरसेवक निवडून देतो, नगराध्यक्ष निवडून देतो, आमदार खासदार निवडून देतो. कारण लोकशाही म्हणजे लोकांद्वारे लोकांसाठी चालवलेला जो कारभार आहे, ठीक आहे, आपले जनतेचा कारभार लोकशाही कारभार म्हणतो. मग सगळे लोक सगळी जनता मिळून कारभार चालवते का? नाही, हे शक्य नाही, कारण फार मोठी संख्या आहे. मग काय करतो आपण? आपण प्रतिनिधी निवडून देतो. जसं आपल्या एरियाचं, आपल्या वार्डसाठी काय करतो आपण, प्रतिनिधी म्हणून नगरसेवक निवडून देतो. ठीक आहे, मग तो कुणी म्हणजे वयाची अट आणि बाकी अटी पूर्ण केल्या तर त्या एरियामधला कुणी व्यक्ती त्या ठिकाणी नगरसेवकसाठी निवडणुकीला उभे राहू शकतो. इतर सगळे काय करतात, मतदान करतात आणि प्रतिनिधी म्हणून निवडून देतात. तालुक्यासाठी आमदार निवडून दिला जातो, मग कोणताही व्यक्ती त्या ठिकाणी निवडणुकीसाठी उभा राहू शकतो. बाकीच्यांची मते पडली तर तो आमदार होतो. जिल्ह्यासाठी त्याच पद्धतीनं खासदार निवडला जातो. अगदी त्या पद्धतीनं सहकारी संस्थेचे जे सभासद असतात त्या सभासदातून संचालकाची निवडणूक घेतली जाते संचालक पदासाठी. मग सर्व सभासदांना अधिकार असतो संचालकपदी निवडणुकीला उभे राहण्याचा, पण सगळे इंटरेस्टेड नसतात. जसं आमदार बनण्यासाठी सगळ्या तालुक्याच्या जनतेचे अर्ज येत नाहीत, अर्ज निवडकच येतात, दहा वीस पन्नास शंभर अर्ज येतात, बरोबर आहे ना? कारण तेवढे लोक इच्छुक असतात, त्यांना माहिती असतं आपणाला मते पडतील न पडतील, पार्टी आहे, फंड आहे, सगळ्या बाबी आहेत, सगळ्याचा विचार करून निवडणुकीचा अर्ज भरतात ना, सगळे लोक भरत नाही. अगदी त्या पद्धतीनं सभासदापैकी ज्यावेळेस हे अर्ज मागवले जातात सगळे सभासद काही अर्ज भरत नाही. ज्यांना इच्छा असेल, जे वेळ देऊ शकतात, जे करू शकतात, असे लोक काय करतात, संचालक पदासाठी निवडणुकीला उभे राहतात, मतदान घेतलं जातं आणि त्यातून मग तिथं निवडले जातात प्रतिनिधी. म्हणजे सभासदांचे जे प्रतिनिधी सभासदामधून निवडून दिलेले आहेत सभासदांनी, तर त्यांना म्हटलं जातं संचालक. इंग्रजीमध्ये शब्द वापरला जातो डायरेक्टर. आणि मग त्या संचालकांच्या समूहाला संचालक मंडळ किंवा व्यवस्थापन समिती, बोर्ड ऑफ डायरेक्टर्स हा शब्द ऐकला असेल, बोर्ड ऑफ डायरेक्टर्स असं त्या ठिकाणी त्यांना म्हटलं जातं. आता याच व्यवस्थापन समिती किंवा कार्यकारी समिती आपण म्हणू शकतो किंवा यालाच शब्द आपण वापरू शकतो संचालक मंडळ. याच्या बाबतीत दिलेला आहे की महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ हा कायदा लक्षात ठेवा, ऑब्जेक्टिव्ह मध्ये विचारला जातो. महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ आणि नियम एकोणीसशे एकसष्ट आणि उपविधी यामधील तरतुदीनुसार व्यवस्थापन समितीला व्यवस्थापनाचे अधिकार सर्वसाधारण सभेकडून प्राप्त होतात.
आता कायद्यानुसार हे जी व्यवस्थापन समिती आहे, संचालक मंडळ आहे, कार्यकारी समिती आहे, यांना जे अधिकार देण्यात आलेले आहेत ते अधिकार सर्वसाधारण सभेकडून प्राप्त होतात. म्हणजे यांना अधिकार कोण देतं? बाकी इतर सर्व सभासद मिळून यांना निवडून देतात आणि यांना अधिकार देतात कामकाजाचे, व्यवस्थापनाचे. कारण सुरुवातीपासून अगदी पहिल्या लेक्चर पासून मी म्हणत आहे की सहकारी संस्थेचा प्रत्येक निर्णय कुठे घेतला जातो? सभेमध्ये. कसा घेतला जातो? मतदानाच्या माध्यमातून. म्हणजे सर्वांचा सहभाग त्या निर्णयामध्ये असतो, प्रत्येक जण सहभागी असतो. मग इथं सर्वसाधारण सभेकडून या व्यवस्थापन समितीला किंवा संचालक मंडळाला अधिकार प्राप्त होतात. सहकारी संस्थेचे व्यवस्थापन हे व्यवस्थापन समितीकडे सोपविले जाते. व्यवस्थापन समिती सर्वसाधारण सभेकडून मिळालेल्या अधिकारांचा वापर व्यवस्थापन समितीच्या सभामध्ये करू शकते. आता हे व्यवस्थापन करण्यासाठी साहजिक आहे सर्वसाधारण सभेमधून म्हणजे इतर सभासदांनी त्यांना अधिकार दिलेले असतात, ते त्या अधिकाराचा वापर आपल्या त्यांच्या ज्या काही सभा होतील व्यवस्थापन समितीच्या किंवा कार्यकारी समितीच्या किंवा परत तोच मुद्दा संचालक मंडळाच्या ज्या काही सभा होतील त्या सभेमध्ये त्या इतर सर्वसाधारण सभेकडून किंवा सभासदाकडून सर्व मिळालेले जे अधिकार आहेत त्यांचा वापर ते त्या सभेमध्ये म्हणजे दैनंदिन व्यवस्थापनाचे निर्णय असतील, सहकारी संस्था चालवण्याचे निर्णय असतील तर ते त्या ठिकाणी त्या पद्धतीनं करू शकतात, निर्णय घेऊ शकतात. संस्थेच्या दैनंदिन कामकाजाबाबतचे निर्णय जसा आत्ताच मी उल्लेख केला, व्यवस्थापन समिती घेते. कार्यकारी समितीचा कार्यकाळ पाच वर्षासाठी असतो. हा एक मुद्दा लक्षात ठेवा, पाच वर्षासाठी, की हे नेहमीसाठी निवडून दिले जात नाहीत. आपण आमदार खासदार निवडून देतो की ती पाच वर्षासाठीच देतो. माझ्या बऱ्याच ठिकाणी लोकशाही कारभारामध्ये हा कालावधी कॉमन आहे. इथं सुद्धा संचालक मंडळ जे निवडून दिले जातात, संचालक मंडळावर जे जे संचालक निवडून दिले जातात ते नेहमीसाठी निवडून दिले जात नाहीत, तर ते पाच वर्षासाठी निवडून दिले जातात. पाच वर्षानंतर परत निवडणूक घेतली जाते. आता परत नव्याने मतदान घे म्हणजे त्या ठिकाणी घेतलं जाईल आणि त्या ठिकाणी नवीन किंवा जुने संचालक, आता मतदान भेटलं तर जुने संचालक परत निवडणुकीला थांबू शकतात, काही अडचण नाही. पण एकंदरीत पाच वर्ष एकदा निवडून दिल्यानंतर त्यांना कामकाज करता येतं.
आता ही व्यवस्थापन समितीची रचना, नेमकं हे जे संचालक मंडळ असतं ते कशा प्रकारचं असतं या ठिकाणी त्या बाबतीत थोडीफार माहिती देण्यात आलेली आहे की व्यवस्थापन समितीतील सदस्य संख्या उपविधीत दिलेली असते. आता नियमामध्ये, कायद्यामध्ये दिलेलं आहे की नेमकं किती असतील, कंपनीच्या नियमावलीमध्ये त्याचा उल्लेख असतो की नेमकं त्या व्यवस्थापन समितीमध्ये किंवा संचालक मंडळामध्ये किती सदस्य असतील. सामान्यपणे व्यवस्थापन समितीतील सदस्य संख्या विषम अंकात असते. मतांची समानता टाळण्यासाठी ही संख्या विषम असते. साठी पाच ठेवली जाईल, सात ठेवली जाईल, नऊ ठेवली जाईल, अकरा ठेवली जाईल. याचं कारण साधं सोपं आहे की मतांची समानता. ज्यावेळेस मतदान, एखादा निर्णय घ्यायचा असेल तर मतदान घेतलं जातं. आता मतदान घेत असताना जर समसंख्या ठेवली, म्हणजे उदाहरणासाठी चार संचालक असतील, दोन एका बाजूने पडली मते, दोन एका बाजूने पडली, मग निर्णय कसा घ्यायचा? दहा संचालक असतील, पाच एका बाजूने पडली, पाच एका बाजूने मते पडली, तर निर्णय कसा घ्यायचा? यासाठी तिथं जर चारच्या ऐवजी पाच असतील तर काय होणार आहे? एका बाजूनं तीन जातील, एका बाजूनं दोन जातील, फार झालं तर अकरा असतील, एका बाजूनं पाच जातील, दुसऱ्या बाजूनं सहा जातील, म्हणजे तिथं जे आहे निर्णय घेणं सोपं जाईल. यासाठी ही जी संख्या असते ही सम ठेवली जात नाही, विषम ठेवली जाते. व्यवस्थापन समितीतील सदस्य संख्या ही जास्तीत जास्त एकवीस पर्यंत असावी. आता व्यवस्थापन संचालक मंडळातील जे सदस्य आहेत ते सदस्य जास्तीत जास्त एकवीस पर्यंत असावेत. यामध्ये दोन महिला सदस्य असल्या पाहिजेत. इथं किमान दोन महिला सदस्य या ठिकाणी संचालक मंडळामध्ये नेमून देणं बंधनकारक आहे, आवश्यक आहे. तर एकवीस ची संख्या ही लक्षात ठेवा. निबंधकास समिती सदस्यांची संख्या ठरविण्याचा अधिकार असतो. आता निबंधक म्हणजे जो नोंदणी अधिकारी शासनाचा नेमण्यात आलेला आहे त्या त्या क्षेत्राच्या सहकारी संस्थावर लक्ष ठेवण्यासाठी, नियंत्रण ठेवण्यासाठी, तर तो सदस्यांची संख्या ठरवू शकतो. म्हणजे तो त्या ठिकाणी कमी जास्त संख्या करू शकतो. निबंधक साधारण किंवा विशेष आदेश काढून आणि त्याची प्रसिद्धी सरकारी राजपत्रात करून सदस्य संख्या ठरवू शकतो. म्हणजे तो आदेश काढू शकतो त्या त्या सहकारी संस्थेसाठी सहकारी संस्थांमध्ये संचालक मंडळात किती सदस्य असतील, व्यवस्थापन समितीमध्ये किती सदस्य असतील या बाबतीत तो साधारण किंवा विशेष आदेश काढू शकतो आणि त्याची प्रसिद्धी सरकारी राजपत्रात शासकीय डॉक्युमेंटचा आधार घेऊन तो काय करू शकतो, त्या ठिकाणी सदस्य संख्या ठरवू शकतो. म्हणजे आकडा जो आहे संचालक मंडळाचा कमी जास्त करण्याचा अधिकार त्या त्या क्षेत्रातील निबंधकास म्हणजे त्या संबंधित नोंदणी अधिकाऱ्यास त्या ठिकाणी दिलेला असतो.